आणि आता बातमी आहे एका कवितेची. बालभारतीच्या पहिलीच्या कवितेवरून नेटकरी चांगलेच संतापल्यात. मराठी कवितेमध्ये हिंदी, इंग्रजी शब्दांचा वापर करण्यात आल्याने कविता ट्रोल केली जाते. बात, माऊस, शोर, वन्स मोर असे इंग्रजी शब्द कवितेमध्ये वापरण्यात आल्याचं पाहायला मिळालंय. ठुमकत नाचत आला मोर, वन्स मोर वन्स मोर झाला शोर असे शब्द वापरल्याने सोशल मीडियावरून बालभारतीला सवाल विचारण्यात आलेत. इयत्ता पहिलीच्या पुस्तकामध्ये जंगलामध्ये ठरली मैफिल अशी ही कविता आहे आणि या कवितेच्या शेवटच्या ओळीमध्ये इंग्रजी शब्दांचा वापर करण्यात आलाय. जवळपास 5 शब्द हे इंग्रजी वापरण्यात आलेत, त्यामुळे युजर्सने संताप व्यक्त केलाय. तर संदीप जोशी यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवरून या संदर्भात पोस्ट देखील शेअर केली आहे. त्यात त्यांनी काय म्हटले आपण पाहूयात. हे आहे maharashtra शासनाचे बालभारतीचे इयत्ता पहिलीचं पुस्तक. कवितेच्या ओळीमध्ये लिहिलं आहे वन्स मोर वन्स मोर झाला शोर. किमान मराठी भाषा शिकवताना मराठी शब्द वापरायला हवेत असं वाटत नाही का? तुमचं मत काय?
Zee 24 taas.